भाजपा फ्रेंड ऑफ मध्ये आमची जे जिल्हा नियोजन निवड झाली त्यामध्ये भाजपाचं जे काही काम असतं ते खूप शिस्तीचं आणि चांगल्या पद्धतीने करायचं काम असतं. त्यामुळे ह्या कामामध्ये सुद्धा आम्ही कुठेही कमी पडणार नाही. किंबहुना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरचा जिल्हा हा नांदेड जिल्हा कसं त्या ठिकाणी आणता येईल आणि friends of B J P ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आकडे ही महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यातून असावेत अशा प्रकारचे आमचे प्रयत्न राहतील.
अ, मूळ उद्देश काय आहे सर या फ्रेंड्स ऑफ बी जे पीचा जो टायटल दिलेला आहे त्याचा मूळ उद्देश काय आहे?
त्याच्यामध्ये असं आहे की आपण भाजपाच्या जे अभियान चालवतो किंवा इतर आपण कार्यक्रम घेतो त्यामध्ये एखादा व्यक्ती असेल ज्याला भाजपाचा त्या भाजपाच्या सोबत त्याला पदाधिकारी म्हणून राहायचं नसेल किंवा भाजपात तर त्याला भाजपाचं आकर्षण आहे, नरेंद्र मोदीजींचं आकर्षण आहे, इथल्या नेत्यांचं आकर्षण आहे, पण त्याला मग कुठलंच पद पद तर सगळ्यांना भेटत नाही, मग कुठलंच पद नाही, पण तो भाजपाचा फ्रेंड म्हणून त्या ठिकाणी काम करेल आणि तो भाजपाचा फ्रेंड म्हणून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये समायोजन होईल आणि भाजपासोबत त्या भाजपाचा मित्र किंवा भाजप पक्ष चांगला काम करतो मी म्हणून मी त्या भाजप पक्षाचा मित्र, नरेंद्र मोदीचा मित्र असं म्हणून तो आमच्यासोबत अटॅच होणार आहे.
ओके ओके सर, आपली आता मग हे जे निवड झालेली आहे त्यानंतर आपली भूमिका काय असणार आहे ह्या अनुषंगाने?
ह्या हिशोबाने हे जे पक्षाने आमच्यावर जी जबाबदारी दिली ती जबाबदारी चोखपणे पार करून भाजपाचे फ्रेंड्स ऑफ भाजपा हे जास्तीत जास्त संख्या कसं वाढवता येईल ह्या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न राहील. जास्तीत जास्त पक्ष नरेंद्र मोदी साहेबांचं जे ह्या देशामध्ये काम आहे, माननीय आमच्या खासदार साहेबाचं या जिल्ह्यामध्ये जे काम आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं राज्यामध्ये जे काम आहे, त्या कामाची सगळ्या गो सगळ्या गोष्टी चर्चा करून त्यांना भाजपाकड फ्रेंड्स भाजप फ्रेंड करून घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जास्तीत जास्त फ्रेंड्स या नांदेड जिल्ह्यामधनं भाजपाचे व्हावेत ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.
ह्या गोष्टीचा लोकसभेमध्ये काही फायदा होईल का सर?
शंभर टक्के फायदा होईल, या गोष्टी शंभर टक्के फायदा होईल. खूप काही लोक असे असतात की त्यांच्याकडे कधी कोणी अटॅच होतच नाही, खूप काही कर्मचारी असतात त्यांच्याकडे कोणी जात नाही, खूप काही तरुण असतात त्यांच्याकडे कोणी जात नाही, पण तुम्हाला स्व स्वतःची सेल्फी काढावी नरेंद्र मोदीसोबत, नरेंद्र मोदीजींचा त्या ठिकाणी फोटो आहे, पर तुम्ही मी भाजपाचा फ्रेंड आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी नोंद करावी त्या लिंकवर जाऊन, आणि मग त्यांना असं वाटतं की माझ्यासोबत मी अटॅच आहे, नरेंद्र मोदी साहेबाच्या कामामध्ये मी अटॅच आहे. त्याच्यामुळं तो अटॅचमेंट वाढला की पक्षाशी अटॅचमेंट त्याची वाढेल, निश्चित लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेत त्याचा फायदा होईल.
धन्यवाद.